महाकाली आणि रक्तबीज यांच्यातील पौराणिक कथा खालीलप्रमाणे आहे. फार पूर्वी शुंभ निशुंभ या राक्षसांनी तिन्ही लोकांवर स्वर्ग, पृथ्वी, पाताळ कब्जा केला होता. त्यांचे रक्तबीज नावाचे एक भयानक सैन्य होते, ज्यांना एक विशेष वरदान होते. त्यांच्या शरीरातून रक्ताचा एक थेंब जरी जमिनीवर पडला, तरी त्यातून त्यांच्यासारखेच हजारो नवीन रक्तबीज सैनिक तयार होत असत. या राक्षसांच्या त्रासाने देव हतबल झाले. तेव्हा त्यांनी आदिमायेची Durga आराधना केली. दुर्गेने महिषासुराचा वध केला. त्यानंतर तिने चंडमुंड राक्षसांचा वध करण्यासाठी आपली महाकालीची शक्ती प्रकट केली. महाकालीने क्रोधाच्या भयंकर रूपात राक्षसांचा संहार सुरू केला. जेव्हा महाकाली रक्तबीजासमोर आली, तेव्हा तिने त्याला मारण्यासाठी त्याचा वध केला. रक्तबीजाचा प्रत्येक थेंब जमिनीवर पडल्यावर नवीन रक्तबीज सैनिक तयार होऊ लागले. यामुळे महाकाली अधिकच क्रोधित झाली आणि तिने एक युक्ती केली. तिने आपली जीभ लांब केली आणि रक्तबीजाच्या शरीरातून पडणाऱ्या रक्ताचा प्रत्येक थेंब जमिनीवर पडण्याआधीच स्वतःच्या जिभेने प्राशन केला. अशा प्रकारे रक्तबीजाच्या रक्ताचा एकही थेंब जमिनीवर पडला नाही आणि हळूहळू त्याचे शरीर निष्प्राण झाले. शेवटी महाकालीने रक्तबीजाचा वध केला. पण रक्ताचे प्राशन केल्यामुळे तिचा क्रोध इतका वाढला की तिला शांत करणे खूप कठीण झाले. तेव्हा भगवान शिव तिच्या मार्गात आडवे झाले आणि त्यांच्या स्पर्शाने महाकालीचा क्रोध शांत झाला. अशा प्रकारे महाकालीने रक्तबीजाचा वध करून जगाला त्याच्या त्रासातून मुक्त केले.